छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो. आज हा जो कार्यक्रम मी तर म्हणतो भूतो न भविष्यती, महिला दिनानिमित्त स्पर्धेचं आयोजन, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, नृत्य स्पर्धा, हा जो कार्यक्रम मृणालनी ठेवलेला आहे आणि तिच्याबरोबर तिचे संपूर्ण सहकारी, महिला दिनाचा हा हा कार्यक्रम इतका उत्कृष्ट आहे. मला आम्ही लहान लहान छोटी छोटी मुलं पाहिली तर किती कौतुक करावं इतकं थोडं आहे. म्हणजे आपल्या देशात आणि आपल्या महाराष्ट्रात किती मुलं चांगल्या चांगल्या तऱ्हेची कला करून दाखवतात हे आज सिद्ध झालेलं आहे. आपण सर्वांनी, मी आता महिलांना पण सांगतो, मी तुमचा भाऊ म्हणून, हक्काचा भाऊ म्हणून सांगतो, आता ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये महिलांवर चाललेले अत्याचार आहेत, हे अत्याचार कुठलंही सरकार येऊ द्या ते तुम्हाला आपल्याला सहकार्य करू शकत नाही. मी महिलांना माझी कळकळीची आणि हात जोडून विनंती आहे, आपल्या पर्समध्ये तुम्ही मेकअपचं साहित्य ठेवता, लिपस्टिक ठेवता, ते नाही ठेवता मिरची पावडर ठेवा, जेणेकरून जो कोणी अत्याचार करेल त्याला तुम्ही ठेचून मारण्याची ताकद तुमच्यात आहे. मला हे बोलण्याचं का कारण सांगतोय, अन्याय खूप झालेला आहे. कुठलं सरकार आपल्या महिलाविषयी न्याय देऊ शकत नाही. प्रत्येक ठिकाणी आज बघतोय, स्वारगेटला झालं, दिल्लीमध्ये घडतंय, आता आपल्या ज्या खासदार आहेत खडसेताई, त्यांच्या मुलीची छेडछाड, म्हणजे मंत्र्यांच्या मुलीला संरक्षण नाही तर तुम्हाला आम्हाला काय मिळणार, हे या सगळ्यांनी विचार करा. आज महिला दिन म्हणजे मी तुम्हाला माझ्या मी तुम्हाला मी स्वतः तुमच्या पाठीशी राहील, कुठल्याही गोष्टीला अन्याय होऊ द्या, आम्ही तुमच्या पाठीशी राहील. आणि प्रत्येकानं आता मी सांगितलं तसं वागा आणि आणि कुणाला भिवू नका, घाबरण्याचं कारण नाही. आज तुम्ही सक्षम आहात, शिकलेले आहात, तुम्ही स्वतःच्या पायावर उभा आहात. आपण सगळ्यांना मी परत विनंती करतो, मृ-, मृणालीला सांगतो, तिला माहित आहे मामा, मी आज तुमच्यासाठी सांगतो, मी चाळीस वर्ष समाजसेवा करतोय. चाळीस वर्षामध्ये वायसीएम हॉस्पिटलमध्ये आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला ज्या लोकांना मदत लागते त्या ठिकाणी मी हजर राहत असतो. कुणाला बिलं कमी करून द्यायची आहेत, कुणाला आयसीयूला बेड करून द्यायचे असतील, अनेक गोष्टीत मी स्वतः हिरीनं भाग घेतो. जर कुणाला काही मदत लागली, अर्ध्या रात्रीला मला फोन फोन करा. माझा नंबर सगळ्यांनी लिहून घ्या, double nine six zero five six four two four six. मी परत सर्व महिला माझ्या माता भगिनी जमलेल्या आहात, तुम्ही वेळात वेळ काढून सगळे आलात. मी सर्व सदस्य मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.